2025 रद्द झालेले आहे, तर राहिलेले 16 सामने केव्हा होणार? BCCIकडून याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. तर राहिलेले 16 सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या देशामध्ये खेळवले जाऊ शकतात याचे सर्व विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत पाकिस्तान सध्या युद्ध सुरू आहे. यामुळे वाढत्या तणावामुळे IPLचा 18वा मोसम काही काळासाठी रद्द करण्यात आला आहे. IPL 2025चे राहिलेले 16 सामने पुढील आठवड्यासाठी रद्द करण्यात आले असून याबाबत BCCIने मोठी घोषणा केली आहे. भारत पाकिस्तानमध्ये ड्रोनचे हल्ले सुरू आहेत. या हल्ल्यामध्ये देशात तणाव निर्माण झाला आहे. अशा संवेदनशील परिस्थितीत सुरक्षेच्या कारणास्तव IPL रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 8 मे रोजी झालेला पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स सामना लाईट फेल्युअरमुळे रद्द झाला होता. त्यानंतर BCCIने घोषणा केली की IPL 2025 रद्द करण्यात आले आहे. तर IPLचा 18वा हंगाम एका आठवड्यासाठी रद्द करण्यात आला आहे, अशी माहिती BCCIचे अध्यक्ष शुक्ला यांनी दिली. तर 27 सामने यशस्वीपणे पार पडलेले आहेत. 8 मे रोजीचा सामना रद्द झालेला आहे. तर अजून एकूण 16 सामने शिल्लक आहेत. तर अंतिम टप्प्याचे सामनेही शिल्लक आहेत. नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. तर एका आठवड्यासाठी IPL स्थगित करण्यात आलेले आहे. तर हे अजून सांगितले नाही की IPL भारतातच होणार का इतर कोणत्या देशात होणार. इंग्लंडनेही भारताला ऑफर दिलेली आहे इंग्लंडमध्ये IPL करण्याची, परंतु भारत हे IPL आता नेमके कोठे करणार याबाबत अजून अपडेट समोर आली नाही. ते अपडेट समोर आल्यानंतरच आपणास या यूट्यूब चॅनलद्वारे कळवण्यात येईल. तर चॅनलवर नवीन असाल तर आमचा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.